थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय.
उद्धव ठाकरे गटाच्या एक नेत्या तीच कविता वाचतात.
कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर केलेल्या गाण्यामुळे एक नवा वाद सुरू झालाय. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी कामराने गायलेलं गाणं गातानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता.
थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय. एक झलक दिखलाए कभी कभी, गुवाहाटी में छिप जाए. मेरी नजर से तुम देखो, गद्दार नजर वो आए. थाने की रिक्षा.
यावरूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत नाव न घेता अंधारेंवर टीका केली होती.
साहेबांच्या विरुद्ध जे अतिशय खालच्या दर्जाचं वक्तव्य झालं किंवा कविता झाली त्या संदर्भात आपण इतकी चर्चा केली, सभागृहाने त्याच्यावर आपलं मत व्यक्त केलं आणि याच सभागृहाला डिवचण्याकरता पुन्हा उद्धव ठाकरे गटाच्या एक नेत्या तीच कविता वाचतात. याचा अर्थ काय आहे? तुम्ही इथे बसलेले जे दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक आहेत तुमची काही अवकात नाही आहे, हा त्याचा अर्थ आहे.
यानंतर बात निकलेगी तो दूर तलक जायेगी असं म्हणत अंधारेंनी फडणवीसांना पत्र देखील लिहिलं होतं. आता पुन्हा एकदा अमृता फडणवीसांचं एक जुनं ट्विट शेअर करत अंधारेंनी फडणवीसांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. देवेंद्रजींनी आज सभागृहात माझ्याबद्दल टिप्पणी करत सभागृहाचं अवमूल्यन होत आहे अशी चिंता व्यक्त केली. आश्चर्य, हे बोलताना दोन दिवसांपूर्वी सभागृहात अत्यंत विभत्स हातवारे करत झालेल्या थिल्लरपणावर चकार शब्दाने त्यांना बोलावेसे वाटले नाही. चित्रा वाघ यांचं नाव न घेता अंधारेंनी फडणवीसांना जाब विचारला. मुख्यमंत्री पदाचा मान राखलाच पाहिजे, पण हेही बघा असं म्हणत सुषमा अंधारेंनी अमृता फडणवीसांचं जुनं ट्विटर शेअर केलंय. त्यामुळे आता सुषमा अंधारेंना फडणवीस उत्तर देतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.